विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व बौद्धिक विकासाबरोबर त्यांचे आरोग्य देखील सांभाळणे गरजेचे आहे. आपण ज्यावेळेस चांगले काम करतो त्यावेळेस आपली दखल नक्कीच कोणी ना कोणी घेतो. म्हणून शिरपूर येथील I D B I बँकेने आदिवासी भागातील जिल्हा परिषदेच्या पाच मराठी शाळांना वॉटर फिल्टर देऊन चांगले काम केले आहे. आपल्या भागातील सर्वच जिल्हा परिषद शाळा टॉप टेनमध्ये येत असून विद्यार्थी संख्यामध्ये देखील चांगलाच भर पडत आहे. भविष्यात मराठी शाळेत शिवाय पर्याय राहणार नाही म्हणून भविष्यात मराठी शाळेशिवाय पर्याय राहणार नाही म्हणून आपली क्वालिटी कमी पडू देऊ नका, असे प्रतिपादन पंतप्रधान आत्मनिर्भर अभियान संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल रंधे यांनी बोराडी येथील संत गाडगेनगर शाळेत वॉटर फिल्टर वाटप करण्याच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. बोराडी येथील संत गाडगेनगर शाळेत वॉटर फिल्टर वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंतप्रधान आत्मनिर्भर अभियान संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल रंधे हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून शिरपूर येथील I D B I बँकेचे धुळे शाखेचे शाखाधिकारी डॉक्टर गजानन टिपले, शिरपूर शाखेचे व्यवस्थापक अमित जैन, बोराडीचे सरपंच सुखदेव भिल, संदीप कुवर, किसान विद्याप्रसारक संस्थेचे सदस्य श्यामकांत पाटील, गजानन पतसंस्थेचे chairman Dnyaneshwar Sakharam Patil, H G Nimbalkar, ग्रामपंचायत सदस्य हरी पावरा, मुख्याध्यापक यशवंतराव ठाकरे उपस्थित होते. शिरपूर येथील I D B I बँकेने आदिवासी भागातील संत गाडगेनगर जिल्हा परिषद शाळा, बुडकी विहीर जिल्हा परिषद शाळा, जनाधाबापाडा जिल्हा परिषद शाळा, एकलव्यपाडा जिल्हा परिषद शाळा, विद्यानगर जिल्हा परिषद शाळा या शाळांना व्होल्टास कंपनीचे वॉटर फिल्टर उपलब्ध करून दिले. म्हणून पाचही गावातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थांनी शिरपूर येथील I D B I बँकेच्या व्यवस्थापक व पदाधिकारी यांचे आभार मानले आहेत. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी छोटूसिंग राजपूत, संदीप बागुल, दिनेश श्रीराव, अशोक कुताळ, सुलभा पाटील, तिलोत्तमा पाटील, शीतल साळी यांनी परिश्रम घेतले. तसेच यावेळेस कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप पवार यांनी केले. मुख्याध्यापक यशवंत ठाकरे यांनी आभार मानले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, शिरपूर.